शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज बुधवार 20 नोव्हेंबर, मतदानाचा दिवस. डॉक्टर रामचंद्र साबळे यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री सागर यांनी मला थंडीवर व्हिडिओ बनवा असं कळवलं. त्या बाबतीत वेळोवेळी माहिती मी आपल्या सगळ्यांना दिलेलीच आहे, तरी पण पुन्हा एकदा देतो. या हिवाळी हंगामात 15 नोव्हेंबरपर्यंत सौम्य थंडीचा कालावधी होता. 15 डिसेंबरपर्यंत थंडी चांगली राहील. 15 डिसेंबर ते 15 जानेवारी हा कालावधी कडाक्याच्या थंडीचा असेल. बऱ्याच भागात 8 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान नोंदलं जाणं शक्य आहे. त्यावेळी फळबागांची, कुक्कुटपालनची, जनावरांची आणि मानवांची देखील काळजी घेणं गरजेचं राहील. विशेष काळजी घ्यावी लागेल त्या काळात. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी ह्या काळातही चांगल्या थंडीचा कालावधी असेल व 4 मार्चनंतर थंडीचं प्रमाण कमी होईल, असा असेल हा हिवाळी हंगाम. महाराष्ट्रावर आज 20 तारखेला बुधवारी 1012 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे. उद्यापासून शनिवारपर्यंत तो 1010 हेक्टापास्कल इतका कमी होणार आहे. त्यामुळे थंडीत थोडंफार चढउतार राहणं शक्य आहे. बऱ्याच जणांनी मला पावसाबद्दल माहिती विचारलेली आहे, तर या आठवड्यात पावसाची शक्यता नाही. काही द्राक्ष बागायतदारांना देखील चिंतेत टाकणारी काही बातम्या येतात की पाऊस होईल वगैरे, तसं काही शक्यता या आठवड्यात तरी नाही आहे. त्यामुळे सध्या हवामानात बदल नाहीत. दिनांक 24 नोव्हेंबर रोजी त्यापुढील माहिती ॲग्रोवनच्या अंकाद्वारे दिली जाणार आहे. त्यात थंडीच्या प्रमाणाची माहिती दिली जाईल आणि सध्या चक्रीवादळाबद्दल जी बातमी फिरत आहे त्याबद्दलही माहिती दिली जाईल. ते चक्रीवादळ श्रीलंकेच्या जवळ होत असल्यामुळं आपल्यावर महाराष्ट्रावर त्याचा फारसा परिणाम दिसणार नाही, पण तरी त्याचं विवेचन ॲग्रोवनमध्ये मी सविस्तर करणार आहे. पूर्व विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात किमान थंडीचं म्हणजे किमान तापमान कमी होत आहे आणि थंडीचं प्रमाण वाढतं आहे. सकाळी व दुपारी देखील थंडी बऱ्याच भागात जाणवेल. पहाटे व सकाळी काही भागात धुके देखील आपल्याला जाणवेल आणि सकाळी पिकांवर दव पडलेला आपल्याला जाणवेल. आता सध्याच्या परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांची हरभरा पेरणी, गहू पेरणी आणि पूर्वहंगामी ऊसाची लागवड राहिलेली असेल त्यांनी ते उरकून घ्यावी, कारण आताचं सध्याचं तापमान ठीक आहे, पण जेव्हा तापमान आणखी घसरेल तेव्हा उगवण शक्तीवर परिणाम होतो. म्हणून आता लवकरात लवकर पेरण्या उरका. हा झाला कृषी सल्ला. आता मला आपले बंधू बाळ चव्हाण, लक्ष्मण घालके, सुभाष चव्हाण यांनी मला तब्येतीची काळजी घ्या असं मला कळवलं आहे आणि ते एकदम रास्त आहे, बरोबर आहे. कारण आता नुकतीच मी 75 वर्ष पूर्ण केलीत आणि 76 वर्षात पदार्पण केलं आहे. ते त्यांचं म्हणणं एकदम बरोबर आहे. या बरोबरच मी सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार व्यक्त करतो आणि आपण आपलं कामाला लागावं असे मी आपल्याला आवाहन करतो आणि संपूर्ण कामं वेळच्या वेळेला पूर्ण करा. फायद्याची पिकं तीच घ्या, जमिनीची सुपीकता वाढेल अशी पिकं घ्या. हाही कृषी सल्ला मी तुम्हाला देतो. धन्यवाद.